काय करतोय तू?
काहीच नाही तो.
नियो, झाली नी रिपेअरिंग झाली का तुझी गाडीची? काय करतोय? काय करतोय तू?
काहीच नाही तो.
हे काय? काय करतोय तू? सांगशील मला काय करतोय? रिपेअर करतोय गाडी? हा, रिपेअरिंग. ही तुझी गाडी आहे? पप्पांनी आणली का तुला? कोणी आणली गाडी? आ, ही गाडी कोणी आणली गाडी? काय करतोय तू? हा, काय करतोय बाळा? काय करतोय बाळा? बुलडोझर ठीक करतोय? तुझ्या बुलडोझरला काय झालं? खराब झालं बुलडोझर? नियो, नियो, काय करतोय? काय करतोय नियांश? आईस्क्रीम खायची? नियो, आईस्क्रीम खातो? मम्मा चालली आईस्क्रीम खायला. खूपच बिझी दिसतोय नियांश. हे काय? कशाची रिपेअरिंग चालू आहे बाळा? कशाची रिपेअरिंग चालू आहे? टायर खराब झाले आहे गाडीचा? हे टायर खराब झाला? कसं करा? काय करतोय तू? सांग ना काय करतोय? हा, काय? काय? कशाची रिपेअरिंग चालू आहे? टायर खराब झाला गाडीचा? हे टायर खराब झाला?
तुला ठीक करता येते का रे? ठीक करता येते गाडी? नो. मग तू काय करतोय गाडी ठीक नाही करता येत तर? तुझी गाडी ही? नियांश, ए नियांश, तुझी गाडी आहे का? घेऊन जाऊ मी? जाऊ मी घेऊन? जाऊ? घेऊन जाऊ? तुझी गाडी घेऊन चालली. Bye bye Niyansh, bye bye. उठ लवकर. उठ. हे घे, हे घे, कर रिपेअर कर. झाली स्टार्ट गाडी.